मी सिल्लोडची विधानसभा पुढे लागणार नाही मला जी काम करण्याची संधी दिली त्यानुसार मतदाराचे मनापासून आभार म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे राज चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील मी तर आता याच्या पुढे फक्त डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिकेतली सिल्लोडची निवडणूक ती पार पाडत आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही तर मला कोणी काही वापरही करू शकत नाही मी डिक्लेअर केलं ते मला मुलात सांगितलं तुम्ही लढायचं असं तिथून लढवावं आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे लोकांना काहीच नाही पाहिजे लोकांना फक्त जातीवाद पाहिजे तर जातीवादामध्ये ते इतका मोठा भूगी आहे का तो माणसाला माणूसही सोडून द्यावा लागला डिक्लेअर केलं त्यांनी सिल्लोडची विधानसभा पुढे लागणार नाही मला जी काम करण्याची संधी दिली त्यानुसार मतदाराचे मनापासून आभार माझ्या मुलांनाही सांगितलं गिरोचा असा तू जे तुम्ही गरबा नाही तर जय हिंद जय महाराज जन गा तास काम करायचं खासदार रोजगार महिनदार सरकारची गिनती लास्टमध्ये चार दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मतं दिले त्यांच्याकडून मी आणायला मांडणारे येता येणार ते दहा रुपये आणणार नाही दहा लाखाचा निधी आणणार नाही तुम्ही मरतात तर त्याला कथन बी देत नाही आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागल नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही कोणी कोणाला मदत करणार नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका